हॅलो गाईज, तर आज मी तुमच्यासोबत झटपट बनणारी एकदम साधी सोपी अशी अंडा डाळची रेसिपी शेअर करत आहे. आज मी हे डिनरसाठी बनवलेलं होतं, तर बिगिनरसाठी खूप सोपी रेसिपी आहे. तर ही डाळ बनवण्यासाठी वन फोर्थ कप एवढी मुगाची डाळ बिना सालाची आणि वन फोर्थ कप एवढीच मसूरची डाळ घेतली आहे. या दोन्ही डाळी छान स्वच्छ धुवून घ्यायच्या दोन ते तीन वेळा आणि अर्धा घंट्यासाठी पाणी टाकून मुरत घालायच्या. या डाळी लवकर शिजतात म्हणून मी ही डाळ वापरलेली आहे. तुम्ही या जागी कुठल्याही डाळी वापरून ही डाळ बनवू शकता. अर्धा घंट्यानंतर ही डाळ बनवायला घेऊया. तर कढईमध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे आणि आपण अंडा डाळ बनवतो आहे तर इथे बॉईल अंडे करून घेतलेले आहेत आणि या अंड्याला अशा प्रकारे चिरा मारून घ्यायचं, जेणेकरून हे अंडे जेव्हा आपण डाळमध्ये टाकू तेव्हा डाळीचा सगळा ज्यूस या अंड्यामध्ये जाईल आणि अंडे सुद्धा टेस्टी लागतील. तर कढईमध्ये तेल घातल्यानंतर तेल तापलं की हे अंडे थोडंसं हळद आणि थोडं मीठ टाकून छान गोल्डन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे मीडियम फ्लेमवर. अंडे छान फ्राय झाले, गोल्डन असा कलर आला की त्याला बाजूला काढून ठेवून द्यायचे. तसं तुम्ही आवडीनुसार अंडे घालू शकता. यामध्ये आज मी तीन अंडे घातलेले आहेत, आम्ही तिघ जण आहोत, तर तुम्ही जास्त अंडे वापरून सुद्धा ही डाळ बनवू शकता. त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरं आणि एक बारीक चिरलेला कांदा घातला. सोबतच पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्ही आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आणि छान सॉफ्ट झाला की आता यामध्ये क्रश केलेलं लसूण घालायचं आहे. तसं तुम्ही इथे लसूणची पेस्टही घालू शकता, पण फ्रेशली क्रश केलेल्या लसूणची टेस्ट खूप छान लागते. तर जोपर्यंत लसूणचा कलर बदलत नाही, थोडासा गोल्डन होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. आणि लसूण पण छान परतला गेला की यामध्ये बटाटा घालायचा आहे. एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून त्याला थोडं जाडसर असं कापून घेतलं आहे. बटाटा घातल्यावर दोन तीन मिनिटांसाठी बटाटा तेलामध्ये परतून घ्यायचा. तसं तुम्ही बटाटा नसेल घालायचा तर स्किपही करू शकता. दोन तीन मिनिटांनंतर आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चॉप करून घेतला आहे. टोमॅटो सुद्धा या बटाट्यासोबत आता आपल्याला छान मशी होईपर्यंत म्हणजे एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो लवकर शिजलं पाहिजे म्हणून झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. तर बघा साधारणतः एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढून बघायचं, टोमॅटो छान मशी झालेला आहे म्हणजे सॉफ्ट झाला आहे. चम्मचने त्याला प्रेस केलं तर ते मॅश होत आहे. तर असंच आपल्याला टोमॅटो शिजलेला हवा आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे, अगदी बेसिक मसाले घालायचे, ज्यामध्ये एक चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट घालते आणि अर्धा चम्मच गरम मसाला पावडर घालते. लाल तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सुके मसाले टाकल्यानंतर काही सेकंदासाठी परतून घ्यायचे सुके मसाले आणि नंतर यामध्ये जी आपण डाळ भिजत घातली होती ती डाळ घालायची.
ही डाळ एवढी छान झाली होती ना की माझ्या घरी तर सगळ्यांना खूपच आवडली आणि गरमागरम वाफळत्या भाताबरोबर तो खूपच मस्त लागली. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. डाळ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि परत मिक्स करायचं. याच वेळेला मी थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा टाकत आहे, म्हणजे अजून जास्त टेस्टी बनते ही डाळ. तर कोथिंबीर टाकायचा, मिक्स करायचं व्यवस्थित आणि दोन ते तीन मिनिटांसाठी ही डाळ लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायची, म्हणजे खूप जास्त टेस्टी लागते. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, गरम पाणीच घालायचं कारण आपल्याला डाळ लवकर शिजवायची आहे. तर साधारणतः दीड कप एवढं मी गरम पाणी घातलेलं आहे, कारण डाळ एकदम घट्टही नको आहे आपल्याला आणि शिजल्यानंतर हे पाणी आटेल, म्हणून जेवढं तुम्हाला डाळ पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं. तर मी फोडणीमध्ये हिंग घालायची विसरली होती, म्हणून मी आता हिंग घालत आहे. फोडणीमध्ये तुम्ही घालू शकता हिंग. हिंग घातल्यानंतर छान परतून घेतलेला आहे आणि आता झाकण ठेवून लो फ्लेमवर पंधरा मिनिटांसाठी ही डाळ शिजवायची. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता डाळीला छान उकळी आलेली आहे आणि डाळ सुद्धा यामधली शिजलेली आहे. यामधला बटाटा आपण चम्मचने दाबून बघायचा, इझिली तुटत आहे म्हणजे बटाटा पण शिजलेला आहे. आता चम्मचनेच ही डाळ थोडी घोटून घ्यायची, म्हणजे जे याच्यामध्ये रस्सा वगैरे शिल्लक आहे तो त्याला कन्सिस्टन्सी छान दाटसर येते असं घोटून घेतल्यामुळे. तर अशा प्रकारे डाळ तयार झालेली आहे. आता यामध्ये जे आपण बॉईल केलेले अंडे फ्राय करून ठेवले होते ते अंडे सोबतच बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून दोन ते तीन मिनिटं परत शिजून घ्यायची आणि गरमागरम एकदम सोपी साधी अशी अंडा डाळ तयार आहे. वाफाळत्या भाताबरोबर रिमझिम पावसामध्ये असा गरमागरम रात्रीचा बेत खूप छान लागतो. तर नक्की ही डाळ करून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.